भाज्यांपासून फ्लावर पॉट बनवलं हे आणि ही चुडेल वाटते, चुडेल. खातो? हो खा. हो, तुझे दात बघू, तुझे दात बघू. नमस्कार, मी निसर्गवेडी राजश्री घाग तुमचं स्वागत करते वृक्षवल्ली या प्रदर्शनामध्ये, जे ठाणे पश्चिममध्ये रेमंडच्या मैदानात आजपासून चालू झालंय, जिथे तुम्हाला विविध प्रकारची फुलांची झाडं, फळभाज्या, देशी झाडं, फळांची झाडं पाहायला मिळतील. तसेच विकत झाडे घ्यायची असल्यास खरेदी विक्री केंद्रात ती बघायला मिळतील. बियाणे, खते, फर्टिलायझर हे सुद्धा पाहायला मिळतील. सर्व माहिती घेऊया या व्हिडिओमध्ये. इथे खूप छान प्रकारे फुलांचे प्रदर्शन तयार केलेले आहे. इथे तुम्हाला भाज्यांची झाडे पाहायला मिळतील. जर तुमच्या घरात लहान मुले असतील तर त्यांना नक्की या प्रदर्शनाला घेऊन या, जेणेकरून त्यांना माती, झाडे, शेती याविषयी माहिती होईल.
नुसत्या बोगनविलाची एवढी व्हरायटी आहे. ऑरेंजमध्ये, गुलाबीमध्ये, बेबी पिंक कलर, पर्पलमध्ये, डार्क पिंकमध्ये. चिकू पण लागले, चिकू. हा अननस आहे इथे, आंबे आहेत, पेरूची झाडं, चिकूची झाडं, फळझाडं सुद्धा आहेत इथे मोठी मोठी. केळीचं सुद्धा झाड आहे. हो, लेमन बघितले, मोठे मोठे, मोठी मोठी लिंब आहेत. अंजीर, पेरू, हा रामफळ. रामफळ बघून घ्या जर कधी बघितलं नसेल तुम्ही तर. हा रामफळ आहे. चिकू, हा जरा वेगळा चिकू आहे. China orange. हे बघा, हे इन्सुलिनचं रोप आहे. ह्याची पानांची पावडर करतात सुकून आणि ती गरम पाण्यामधून घेतलं तर जरा इन्सुलिन चांगलं राहतं आपलं. पिपली, पिपली, लेंडी पिपली. हे हाडमोडीचं आहे रोप. हाडजोड किंवा हाड कॅल्शियम, प्लांट बेस्ड कॅल्शियम ह्याच्यामध्ये असतं. जसे हाडांचे जॉईंट्स असतात ना, तसे ह्याचे जॉईंट्स असतात, म्हणून याला ते नाव. इथे आहे पानफुटी. मुतखडा वगैरे झालं तर हिच्या पानांचा वापर करतात. या पानांचा रस याच्याने किडनी स्टोन आपलं फुटून जरा बाहेर येतं. पानाची वेल आहे. हा रेड मँगो चायनाचा. ते चायनीज लोक कापून दाखवतात ना असं विदाऊट पाटा वगैरे असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे, त्या प्रकारचा आंबा आहे हा. हे आहे सब्जाचं झाड. हे बघा, याला म्हणतात सब्जाचं झाड. हे रोजमेरीचं आहे रोप, केसांसाठी चांगलं असतं रोजमेरी. पुदिना आहे. हा ना लेमन बाम आहे. ह्याचा ना पानाला तुम्ही हात लावलात ना नुसतं तरी वास खूप येतो लिंबाचा, काय मस्त वास येतो बघ. आम्ही हे वालं असंच काहीतरी झाड आमच्या शाळेच्या ग्राउंडमध्ये होतं, तर आम्ही त्याची पानं तोडायचो, रुमालात घ्यायचो आणि वर्गामध्ये वास घेत बसायचो. <laughs> हे ओव्याचं आहे रोप, ह्याची भजी करतो आम्ही, मस्त लागते. परवाच खाल्ली मी भजी. सो हे आहेत ना, हे इथून बघितले ना आपण जरा, हे सुगंधी वनस्पतीचं सेक्शन आहे. ही आहे गवती चहा. हे बघा, हे काळे मिरीचं आहे, मसाल्याची मिरी असते ती काळी, त्याचं आहे. हे इथे लवंगीचं आहे. हे बघा, हे कापूरचं झाड आहे. आणि खोकला आल्यावरती आपण काढा पितो ना आडुळसा, त्याचं हे आडुळसाचं रोप आहे. आणि हे कोरफड आहे. इतकं छान ना भाज्यांची झाडं बघून तर मन भरलं माझं. ओ my God, असं वाटतं किती मोठी जागा असते तर मी लावल्या असतात सगळ्या भाज्या. खूप छान वाटतंय.
ते आलं ना की एवढं बरं वाटतंय ना, कारण इथे आता ना एसीची हवा येते मस्त. हा, इतकं गार आहे इथे. इथे एक एसी रूम आहे, ज्यात विविध प्रकारच्या भाज्या आणि फुलांचे प्रदर्शन आहे. वांग्याचे छोटे छोटे पे पेंग्विन्स बनवल्यासारखं बनवलंय. हा एक गणपती बाप्पा आहे. भाज्यांपासून फ्लावर पॉट बनवलंय हे. आणि ही चुडेल वाटते, चुडेल एकदम. हा पक्षी बनवलाय, मुळ्याचा आहे की कोबीचा, कशाचा तरी आहे तो. बदक आहे. ही चुडेल कशी आहे सांगा मला जरा. गाजराचे गाजराची फुलं आहेत आणि अं, मुळ्याची वाटतं पक्षी बनवलेत आणि लवंग आहे त्यांच्या डोळ्यामध्ये आणि हे फुलं बनवलेत भाजीपासून. आणि हे बघा नक्षीकाम कसं केलेलं आहे. इथे आपण बघूया मधमाशांना आकर्षित करण्यासाठी जी फुलं झाडं असतात त्याच्यावरती मधमाशा येतात, फुलपाखरं येतात. ती बघा, ही एक छोटी छोटी फुलांची ती व्हरायटी. गव्हाचं शेत केलेलं आहे इथे मस्तपैकी आणि ते बुजगावणं ठेवलेलं आहे. वांग्याची रोपं लावलेली आहेत, मिरचीची रोपं आहेत, फरसबीची रोपं आहेत, टोमॅटोची रोपं आहेत. ते पॉन्ड केलेलं आहे मस्तपैकी, झोपडीचा देखावा केलेला आहे इथे मस्त. हाय शेळी, हाय, कशा आहे बाबू, कशा आहे? चढते तू? काय खाल्लं, काय खाल्लं? हा,
वेगवेगळ्या प्रकारची घरांचे देखावे तयार केलेले आहेत.
खा खा.
तिथे बाजूला गावाकडील वापरत असलेल्या जुनी पाटे वरवंटे जाते ठेवलेले आहेत. चूल सुद्धा मांडलेली आहे आणि बकरी आणि गाई सुद्धा बांधलेल्या आहेत, ज्यामुळे गावच्या वातावरणाची आठवण येते. इथे रायगडाची सुद्धा प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न केला आहे. शाळेतल्या मुलांनी इथे वेगवेगळ्या निसर्गाविषयी प्रोजेक्ट केलेले आहेत आणि ते त्यांची सगळ्यांना माहिती देत असतात.
हे बघा, हे मच्छरचं आहे झाड. मच्छर मच्छर याच्यामुळे येत नाही का?
मच्छर येत.
अच्छा, शंभरला मोगरा आहे इथे. आणि ते वाला कितीला आहे?
ही पन्नासला दोन आहे.
पन्नासला दोन आहेत.
तो फळ तोडू नका.
हे चिंगरले खाली पडले.
तेवढं जातात.
इथे चहा नाश्ता सुद्धा आहे, कूपन घ्यावे लागतात. खरेदी विक्री केंद्रात अनेक ऑर्गॅनिक गोष्टींची माहिती मिळेल. इथे तुम्हाला कंपोस्ट पॉटची माहिती मिळेल, फर्टिलायझर कसं तयार करायचं याची माहिती मिळेल.
वाढ आहे त्याची नाही. वाईट वाईट अरे.
हे विक
त्याची तीनशे, त्याची किती? ह्याची बी तीनशे आणि त्याची पाचशे. सिंगल घेतलं तर तीनशे तीनशे, पाचशे घेतलं की पाचशे.
फळझाडे, बियाणे, बागकामाची अवजारे, मातीची भांडी, औषधी वनस्पतीचे स्टॉल, सक्युलेंट, हायड्रोपोनिक पद्धती या सगळ्यांचे तुम्हाला इथे स्टॉल बघायला मिळतील. कुंड्यांमधले रोपं आणि सुट्टी रोपं सुद्धा मिळतील इथे. कंदमुळे सुद्धा स्वस्तात मिळतील. तर हे प्रदर्शन चौदा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी पर्यंत आहे. जर ठाण्यामध्ये राहत असाल तर नक्की इथे येऊन जा.
आणि घरामध्ये झुरळ मुंग्या असतील त्याच्यासाठी तेल आहे.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.
फक्त लावून ठेवा कोपऱ्या कोपऱ्याला, ट्रॉली, किचन, कबाट, बेडरूम नाही. मुंगी झुरळ बिलकुल येत नाही. सहा महिन्याने एकदा वापर करायचा, तीन वर्ष चालतं, खराब होत नाही, वास नाही, त्रास नाही, आपल्याला काही साईड इफेक्ट नाही. हर्बल आहे.
आणि हे लेंडी खत आहे, झाडांसाठी आहे. झाडांना कीड लागणार नाही, चांगलं वाढते, झाडांची वाढ चांगली होते.
या ताई बघा, इकडे अल्वेरा जेल आहे मॅडम, बघा.
आंब्याचं झाड, फुलांचं, फळांचं. फक्त एक कुंडीमध्ये चमचाभर टाकायचं, दोन तीन महिन्यांनी एकदा टाकायचं.
अल्वेरा जेल आहे मॅडम, केसांसाठी, स्किनसाठी, झाडांपासून बनवतं.
हे ॲलोवेरा जेल आहे झाडांचं, हे नॅचरल झाडांचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हेअरफॉलसाठी पण यूज करू शकता. डॅन्ड्रफ झालं असेल, अर्धा तास लावलं तर
केसांना पण चालेल.
केसांना चालते, स्किनवर चालते.